मागणं घ्या अंगा असं जाऊ का मी?
येत नाही का तुम्हाला? दादांच्या पैसे आमचं काय राहिलं सगळ्या संचालकाचं?
तुम्ही उलट आता चालू करा, तुम्हाला काय असेल दादाला बोला नंतर.
आजी दादांच्या पैसे आमचं काय राहिलं संचालकाचं सगळ्या?
बंद करून कशाला बोलायचंय?
बंद करताय तुम्ही, संचालकाचं काय राहिलं आमचं?
बंद करू नका, चालू करा, नंतर बोला. तुम्हाला दादाच काय बोलायचं ते. तुम्ही संचालकाचं ऐका.
थांबा थांबा बरं का, एक मिनिट, एक मिनिट.
थांबा.
आता कसं झालंय, आपण मीटिंग व्यापारी प्रतिनिधी, आपलं म्हणणं आपण साध्या बारीक चर्चा केली, त्यांच्या काय अडचण.
सचिवांना बोला.
आहे की बाबा वर्ण त्यांनी 3 ठिकाणी हा अर्ज केलेला आहे, ह्याच्याबाबतची काही ना काही माहिती वर्ण मागवली जाईल. एवढी माहिती तुम्ही देऊ शकत नाही. 40 दिवस बाजूला ठेवू शकता, न पडणारी. हे जे असं आहे, वर्ण बाबा 3 ठिकाणी हा अर्ज केलेला आहे, या अर्जाबाबत काही ना काहीतरी होण्याची शक्यता आहे, वर्ण एन्क्वायरी होऊ शकते.
येऊ का?
वाडेकर साहेब, तुमच्या बोलण्यात डिस्टर्ब केल्यासारखं होईल. एवढ्याच मुद्द्यावर तुम्हाला सांगतो.
इकडे घे, दादाला बोलाव.
आता तुम्ही मुद्दा मांडलाय ना, एवढ्याच मुद्द्यावर. आता हे या निर्णयाच्या बाबतीमध्ये स्वतंत्र चर्चा करून आपण पुढच्या विषयाकडे जाऊ, पण आज बंदच्या बाबतीतला जो निर्णय त्या बाबतीत आमची आग्रही विनंती आहे. 40 दिवसाचा मुद्दा तुम्ही आता काढला, तेवढ्याच बाबतीमध्ये सांगतो. कारवाई करायची तर किती जणांवर सगळं रेकॉर्ड येईल. एक मिनिट, एक मिनिट, आता तोच मुद्दा चालू आहे, मुद्दा तोच चालू.
कारवाईचा प्रश्नच नाही. नाही नाही, कारवाईचा प्रश्नच नाही.
माझं सभापती महोदय आणि इथले सदस्यांना एक अतिशय नम्रपणे आव्हान. यार साहेब आहेत, मी तुमच्याकडे आलो होतो मगाशी, मी पांडुरंग दादा राहते, मी तुम्हाला विचारलं हे कायदेशीर दृष्ट्या बरोबर आहे का चूक आहे, पहिले मला उत्तर द्या तुम्ही. अचानक संप पुकारणं कायदेशीर दृष्ट्या बरोबर आहे का चूक आहे? मोठ्याने बोला.
मार्केट अचानकपणे बंद ठेवता येत नाही.
मग माझी पहिली मागणी आहे, जे कोणी व्यापारी असतील त्यांचे पहिले लायसन कॅन्सल करा. माझ्या क्षेत्रात पांडुरंग हिंगणे वाघमोडे उठून उभा राहा, उठून पुढे पुढे या तुम्ही, पुढे या. आज हा माझा शेतकरी आहे रामभाऊ वाघमोडे, त्याचा 10 कोटी गहू परत गेलेला आहे. 13 तारखेला डिसेंबरला त्याच्या मुलीचं लग्न झालेले. काय उद्या त्याने आत्महत्या केली तर ह्याच्यावर जबाबदार राहणार आहे तुम्ही व्यापाऱ्यांना? तुम्ही का लाड करता यांचे? कायदेशीर दृष्ट्या त्यांनी, या साहेब तुम्ही सांगा मला, हे योग्य आहे का?
मार्केट अचानकपणे बंद ठेवलं.
अतिक्रमणाचा तुमचा काय भाग असेल तो तरी पण आम्ही तुमचा सहन करू, ठीक आहे, शेतकऱ्यांसाठी होत असलं मान्य आहे, पण अध्यक्ष तुम्ही जे हे वागणूक आहे तुमची, तुम्ही सगळ्याला वेठीस धरू नका. आणि तुमची आज तुम्हाला मस्ती आल्यासारखी वागणी आहे आणि ही मस्ती तुमची उतरवायला आम्हाला शेतकऱ्याला वेळ लागणार नाही. तुम्ही का तुम्ही बेकायदेशीर बंद ठेवलं? तुम्ही नोटीस दिली आम्हाला, पंचायत मार्केटला नोटीस दिली, सभापती सचिव दिली का नोटीस तुम्हाला?
नाही.
का तुम्ही बंद ठेवलं? का तुम्ही मागा लागला शेतकऱ्यांचा माघारी? कोण ह्याला जबाबदार आहे? प्रत्येक फराणे साहेब तुम्ही सांगितलं पाहिजे, तुम्ही ह्या ज्येष्ठ आहात, तुम्ही इथं काम केलेलं आहे आणि तुम्ही आज शेतकरी अडचणीत आहे माझा, त्या गोष्टीला जर तुम्ही शेतकऱ्याला शेतमजूर आणि आम्हाला अडचणीत, तुमचे वैयक्तिक काय भांडणं असतील तुमचे, तुम्ही इथं सचिवांच्या इथे येऊन तुम्ही भेटवा, इथं सगळे ज्येष्ठ आहेत, सगळे माझे 2-3 सभापती आहेत, सगळे आहेत, सगळ्यांशी चर्चा करा. मग तुम्ही आज ह्या गोष्टी बेकायदेशीर होत असताना तुम्ही काय ह्या गोष्टीला तुम्ही पायबंद घातला नाही, तुम्ही ताबडतोब त्याचे माझ्या तर म्हणणं या ठिकाणी त्यांचे बेकायदेशीरपणे त्यांनी संप पुकारलेला आहे, कायद्याला धरून नाही. अख्खा शेतकरी बारामती तालुक्यातला तुम्ही आज भेटी झालेला आहे आणि ज्या पवार साहेबांच्या नावाने बारामती मार्केट कमिटी ओळखली झाली, ज्यांच्या घेलावर तुम्ही हे करता, पवार साहेब बारामती आल्यानंतर त्यांच्यापासून तुम्ही जे निर्णय घेता त्यांच्या बरोबर राहून, ते योग्य आहे का? ह्या काही गोष्टी झाल्या, तुम्ही तुमच्या नेत्यांच्या तरी कानावर घातलेत का? काही गोष्टीला ज्या वेळेस निर्णय होत असतात, अतिक्रमण तुम्ही केलेलं आहे, ठीक आहे, मी तुम्हाला काही गोष्टीला या ठिकाणी मान्यता देईल की बाबा शेतकऱ्यांचा माल येतो, शेतकऱ्यांचा माल भिजत असेल, काही गोष्टीला तुम्ही अतिक्रमण, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन आहेत, सुनील पवार सारखी माणसं आहेत, आमचे खैरे आहेत, होमणे आहेत, सगळे एका आमचे बाळासाहेब आहेत, पुरुषोत्तम आहे तुमच्यातला, काही ताई आहेत, सभापती आहेत, या सगळ्यांशी तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही एकट्यासाठी जर ही सगळं वेठी धरत असला फराटे साहेब, नाही, योग्य नाही. तुमचं आजचं वागणं मला पटलेलं नाही. माझ्या ह्या भावाचा आज तुम्ही 10 पोती गहू याचा माघारी गेला, देणारे गहू तुम्ही पैसे त्याचे भाडे
माझं भाडं गेलं, मला काही लोकांची देणी होती, त्याला मी सांगू शकतो.
देणी त्याच्या ह्या ज्या काही गोष्टी तुम्ही, आम्ही तर मी आता माझा तर जाहीर आरोप आहे यार साहेब, हे मार्केट कमिटी चांगलं काम करते आणि मार्केट कमिटीचे सगळे सदस्य पक्षीय सगळं राजकारण मी बाजूला ठेवतो, शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळ्यांना माहिती आहे. शेतकऱ्यांचा जिथं प्रश्न येईल, माझे पांडुरंग दादा राहते तिथं ते पण बोलणार आहे. ज्या वेळेस ह्या निर्णय ज्या कमिटीने चांगले घेतलेले, मग तुमचे वजन मापा काट असेल, त्याचं इलेक्ट्रॉनिक्स असेल, मग हे सगळं होत असताना एवढे चांगले निर्णय तुम्ही घेत असताना किरकोळ गोष्टी ह्या तुमच्या अध्यक्ष ही किरकोळ गोष्ट आहे.
तुम्ही अतिक्रमण केलं तर तुम्ही आमच्यासारख्याला बोलवा ना, शेतकरी म्हणून आम्ही यायला तयार आहे.
अतिक्रमण झालंच नाही. काय झालं माहिती का, प्लॉट व्हेरिफिकेशन
अहो ऐका ना सर, बरं ऐका ऐका पाहुणे, ऐका एक मिनिट, मी तुम्हाला विनंती करतो, नाही झालं ना मान्य नाही झालं तुम्ही आम्हाला बोलवा ना. अहो मी कुणी बी असू द्या, जर ते सभापती चुकले, मार्केट कमिटी चुकलं, त्यांना टाळावा नाही, आम्ही आहे ना, आम्ही सगळे, आम्ही काय, तुम्ही आमचीच पोर आहे, व्यापारीचीच पोरं जरी असला तरी कोण आहे तुम्ही, कोण आहे सगळी ह्यातली कोण आहे, बाकी कोण आहे? हा काय 1 2 4 5 हाताच्या बोटावर जर सोडली तर सगळी तुम्हीच आहे. पारकाळे आहेत, मचाले आहेत, सातव आहेत, सगळी शेतकऱ्याचीच मुलं आहेत की. सगळी शेतकऱ्याचीच मुलं असताना तुम्ही जर हा एक अंगी एका बाजूने जर पत्रकार मित्रांनो हा निर्णय घेत असतील तर ह्यांचं अतिशय चुकीचं आहे. मग का ह्यांच्या कारवाई करू नये? सचिव माझी ह्या ठिकाणी यार साहेब तुमच्या समक्ष मागणी आहे, सगळ्यांसमक्ष, यांनी बेकायदेशीरपणे पुकारलेला आहे आणि बेकायदेशीर पुकारला असेल ह्यांच्यावर काही ना काहीतरी ह्यांना प्रायश्चित्ताने शिक्षा झाली पाहिजे. माझ्या एका शेतकरी भावाचा आज माल परत गेलेला आहे, त्याच्या पोरीचं 13 डिसेंबरला लग्न झालेले आहे, त्याच्या दारात चौकार येऊन बसलेले आहेत. इथं आत्महत्या करायला होता का? जसा शेतकऱ्यांनी आज पश्चिम महाराष्ट्रात आत्महत्या चालू झाल्या, ऊसाचे पैसे नाही दिले म्हणून सारख्या घाटात भगवान शिंदेने आत्महत्या केली. आज उद्या मार्केट तुमचं बंद आहे बेकायदेशीर, उद्या जर त्यांनी आत्महत्या केली तर त्याला कोण जबाबदार आहे? मार्केट कमिटी जबाबदार आहे का व्यापारी जबाबदार आहे? आणि मी जबाबदारपणे सांगितलं, जर असं होत असलं तर कुठलाही व्यापारी असला, माझा पाहुणा असला, माझा जावई असला तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कुणालाही अधिकार नाही कायदा हातात घ्यायचा. हे तर मी जरी असलो, माझा बाप असला, माझा भाऊ असला, माझा पोरगा असला तरी कायदा हातात घेता येणार नाही. बारामती विचाराने प्रगल्भ आहे. या ठिकाणी बारामतीचा ज्यावेळेस काही गोष्टीचा होत असतात आम्ही कधीही विरोधासाठी विरोध म्हणून केलेला नाही. आणि तुम्ही आज तुमच्या वैयक्तिक कारणासाठी सगळ्या व्यापाऱ्यांनी अख्खा सगळा शेतकरी वेठी धरला नाही. आणि तुमच्या पुढं मी सगळी माहिती घेतली. फराटे पाहुणे तुम्हाला दिलीप बाबा भेटले होते, खोमने साहेब भेटले होते, खैरे भेटले होते, सुनील पवार भेटले होते, सभापती भेटले होते, सगळ्यांनी तुम्हाला विनंती केली. तुम्ही एकट्याच्या वैयक्तिक जर तुम्हाला असं वाटत असलं की आम्ही शेतकरी वाकू, चालून देणार नाही. मी या ठिकाणी मी जाहीर तुम्हाला सांगतो, तुम्ही काही करा, मग उद्या केलं तुम्ही जर असं समजलं की नाही आमच्याकडे पैसे येत आम्ही वाकू, अहो ते तसं नाही चालत फराटे साहेब, असं नाही चालत. नाही नाही, आज तुमचं चुकलंय का नाही एवढं सांगा मला, जाहीर तुम्ही कबूल करा मला.
काका लक्षात घ्या, मला प्लॉट दिले 100 बाय 30 चे, पुढे बांधकाम करायला मला परवानगी.
अहो माझी हात जोडून विनंती, तुमच्या प्लॉटचा विषय नाही, माझ्या शेतकऱ्याच्या भावाचा विषय.
हा.
मला एक मिनिट शेतकरी म्हणून बोलून देता का राजाभाऊ?
एक मिनिट हा, तुम्हाला तर बोला, तुम्ही सांगा माझं चुकत असलं 5 मिनिट नाही, अहो 5 मिनिट नाही, 5, फक्त मला ह्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर आधी द्यावं लागेल, मग बोलायचं का की बेकायदेशीर बंद का ठेवलं ह्याच्यावर पहिलं उत्तर द्यायचं, मग तुमची बाकीची गाराणी गायची.
त्यांचं झालं तुमचं झालं तर एक 5 मिनिटं आम्हाला वेळ द्या, आम्ही बोलतो तुम्हाला. हेच उत्तर द्या, 100% 100% त्याच्याच प्रश्नाचं उत्तर देणार. प्रश्नाचं उत्तर 100% देणार.
मी तुमची गाराणी ऐकायला नाही आलो, तुमचं.
येतो, त्याची जी अडचण असेल तो व्यापाऱ्याकडून पैसे उचलीत घेतो आणि त्याची गरज भागवतो. 4-6.5 पर्यंत राहिलेले पेमेंट मिळतं.
म्हणजे मी बँकेत आल्यागत आलो, माझं ते भाड्याचे पैसे ह्याला जबाबदार कोण आणि माझ्या ज्या अडचणी होत्या ह्याला जबाबदार कोण? म्हणजे मी स्विच ऑफ ठेवलाय मोबाईल, मला कोणाला पैसे द्यायचे असतील काय असतील माझे. त्या पवारसाहेब बरोबर आहे ना, 13 डिसेंबरला माझ्या कन्येचं लग्न झाले. म्हणजे प्रत्येकाचं माळेगाव.
आपण राहणार कुठले?
माळेगाव.
ह्या गोष्टीला जबाबदार कोण? आणि तुमचा काय विषय, कुणाचं अतिक्रमण, मला अतिक्रमणाचं घेणं देणं नाही, मी शेतकरी म्हणून आहे. तुमचं काय कोणाचा वाद आहे ह्याच्याशी मला घेणं देणं नाही. माझा माल गेटच्या आत आलाच पाहिजे, तो तुम्ही घेतलाच पाहिजे, मला पैसे मिळालेच पाहिजे, एवढ्याच मताशी मी सहमत आहे. तुम्ही कुणी अतिक्रमण केलं म्हणून तुम्ही बंद ठेवली ह्याच्याशी शेतकऱ्याला घेणं देणं नाही. आणि माझ्यासारखी आज हजारो शेतकरी रिटर्न गेले असतील, म्हणजे प्रत्येकाला अडचण आहे. तर मला एवढं वाटतं की तुम्ही जशी सहज चूक केली अशी प्रत्येक व्यापाऱ्यांना ह्याची पनिशमेंट व्हावी. मी सचिव साहेब अध्यक्षांना विनंती करू, दंडात्मक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे शेतकऱ्यांच्या बाजूने.
तुम्ही बाकीचं सांगायची गरज नाही, आमचे अधिकार आम्हाला कळतात, आमचे अधिकार आम्हाला कळतात.
संचालक मंडळ प्रत्येक गोष्ट कळते,
तुम्ही काय करताय आता?
बंद.
तुम्ही आता जे वेठीला धरून ज्या पद्धतीने चालला हे बरोबर नाही.
नाही नाही, कसं आहे
आमची विनंती आताही आहे, ज्या विषयाला तुम्ही आमचे अधिकार आम्हाला कळतात, असं का बोलताय?
पवार साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घेत नाही. मगाशी त्यांनी सांगितलं हा विषय घेऊ नका असं जवाहर शेटने सांगितले. जवाहर शेटने हा विषय घेऊ नका असं नाही तो सांगितलं. जवाहर शेठ यांनी सांगितलं होतं हा विषय तुम्ही संयमाने घ्या, कारवाई.
संयमाने नका घेऊ ह्याला
घेतलाय संयमाने, घेतलाय संयमाने आम्ही.
एक मिनिट एक मिनिट, ह्याच्यावर त्यांना वाटलं होतं की ह्याच्यावर कुठली कारवाई होईल, पैसे घ्यायचा जर प्रश्न येईल तर असं काही करू नका.
संयमाने नका घेऊ हा काय होतोय? जमावतो संयमाने ज्ञान देऊ नका.
मी नेत्यांशी या बाबतीत बोललोय. ह्याचा अर्थ काय, विषय तुम्ही पटलावर घ्या असाच होतो, विषय घेऊ नका असं होत नाहीये.
होय, संयमाने ज्ञान देऊ नका. हे कुठली पद्धत? हा
आम्ही विषयच घेतला नाही तर विषय
मी लगेच तुम्हाला असं
अहो घेतलेलाच नाही विषय, तुम्ही तो विषय काय चर्चा नाही सांगताय?
तुमचं कसं अंदाज आणण्यासारखं संयमाने ज्ञान देऊ नका.
आम्हाला कळलं का आम्ही काय बोलतोय ते? तुम्ही व्यापारी बंधूंची सुद्धा फसवणूक करताय अशा पद्धतीने बोलून.
बाजू मांडायची होती.
एक लक्षात घ्या,
त्यांना पण वस्तुस्थिती कळू दे सगळ्यांना.
एखाद्या संचालकाला त्याच्यावर झालेल्या आरोपाचा जर उपभोग करायचा आहे, त्याची बाजू मांडायची आहे, तर त्यांनी जर तुम्ही विषय नाही घेतला तर तो बाजू कशी मांडणार? जर तुम्ही त्याचा विषय घेऊ देत नाही, त्याला बोलू देत नाही, तो बाहेर निघून आला, होणारच ना असं. अविश्वास म्हणजे काय, ह्याच्यावरनं काय होतं, अविश्वासाचं वातावरण निर्माण होतंय,
हे बघा, ऐका ऐका ऐका, असं झालेलं नाहीये, असं झालं तुम्ही जे बोलताय ते नाही झालेलं.
नाही झालं.
अविश्वासाचं वातावरण निर्माण होत झाले.
अहो तुम्ही अविश्वासाचं वातावरण तयार करताय, आम्ही विश्वासाने चालणारी माणसं आहे. तुम्ही कशाला तो विषय अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने सगळ्यांच्या पुढे मांडताय? आम्ही प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकूनच घेणार नसाल तर काय आम्ही तुमचंच ऐकत बसायचं का?
आम्ही प्रामाणिकपणे सांगतोय. आता हे बोलू देत नाही
सगळं सभागृह इथं उपस्थित आहे. थांबा थांबा, तुम्हाला जायचं असेल तुम्ही जाऊ शकता, पण अशा पद्धतीने आमच्यावर आरोप ठेवून तुम्ही जायचं नाही. नीट समजून घ्या तुम्ही आम्ही काय म्हणतो.
पवार साहेब एक मिनिट, तुम्ही प्रत्येक एक सुद्धा संधी नीट बोलून देत नाही. आता कसं आहे? 2 मिनिटं थांबा.
मुद्द्याचं उत्तर
अहो त्याचा मग करता तुम्ही मागं 5 वर्ष आपण काम केलंय तिथं, तुम्हाला अनुभव आहे.
त्यांच्या मुद्द्याला उत्तर द्यायचं नाही का आम्ही? ते गैरसमजाने आमच्यावर आरोप करताना आम्ही ऐकून
मी
5 वर्ष आपण काम केलंय बरोबर आहे.
घ्यायचं. काय कारण ऐकून घ्यायचं?
कधी आलं नाही 5 वर्ष, आताच काय येतंय?
ऐकून बी घेत नाही.
जाणून बुजून चाललंय.
मला काय, अहो 2 मिनिटं तुम्ही जाणून बुजून का हा प्रश्न,
मग काम मागच्या 5 वर्ष झालं नाही.
अहो प्रश्न तुम्ही विचारताय, त्याचं
तुम्ही फक्त जर बोलायचं का असं
तुम्हाला अनुभव आहे, 5 वर्ष
उत्तर आम्ही देतोय.
ठरवल्यावर कारभार कसं मला सांगा ना.
काम केलंय.
बोलूनच द्यायचं ना प्रत्येक गोष्टी.
मग सगळं काय तुमचंच खरं आहे.
तुम्ही जर असंच बोलता, आम्ही खरं खोट्याचा विषय कुठे येतोय?
मग आम्ही काय पेडगाववर आलो का इथं संचालक?
एक मिनिट, एक मिनिट थांबा. हे बघा महावीर शेठ, महावीर शेठ, महावीर शेठ, एक मिनिट, एक मिनिट, जरा सगळेजण शांत.
तुम्ही फार हुशार आहे, आम्ही पेडगाववर इथं आलोय. 10-10 वर्ष काम करतोय आम्ही इथं.
एक मिनिट, एक मिनिट जरा.
हो दादा थांबा.
हे बघा जरा थांबा.
आम्ही कुठं म्हणलं तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही 15 वर्ष
मग
वाडेकर शेठ
सगळं तुमचंच खरं होय.
काम केलं.
ऐका, नाही ऐका जरा, एक मिनिट ऐका.
हो ऐका
कारण
हो जरा एक मिनिट ऐका, जरा थांबा जरा.
सभागृहाचा व्यापाऱ्यांनी माझ्यावर माझ्या हात जोडून विनंती तुम्हाला.
आताच्या चर्चेमध्ये
हो ऐकून घ्या ना.
मिटलं पाहिजे, पण ते ऐकलं तर त्या परिस्थितीत आहे.
हो वाडीकर शेठ, एक मिनिट ऐका.
हो ऐका ना.
ऐकून घ्यायची तयारी नाही तर कसं
नाही नाही आम्ही ऐकून घेतोय तुमचं, तुम्ही जे ताणून ताणून ते सांगताय
हो महावीर शेठ जरा ऐका ना तुम्ही 2 मिनिटं
सलग 10 मिनिटं सुद्धा बोलू दिलं जात नाहीये.
साहेब, तुम्ही जे
प्रत्येक वेळेस हेच चाललंय.
ऐका
अहो आम्ही किती वेळ गप्प बसू? चला तुमचं होऊ द्या, अर्धा तास ऐकतो. तुम्ही एकच मुद्दा वेगवेगळ्या पद्धतीने सांगताय, आम्ही त्याच्यावर आमचं हेच सांगतोय की अशा पद्धतीने अक्षाचं काही झालेलंच नाहीये, तो विषय तिथं झालेला नाहीये. तुम्ही तेच सांगताय की 40 दिवस का ठेवलं, आमचं का केलं, तुमचं का केलं.
आणि त्यांनी असं सांगितलं, ह्यांनी असं सांगितलं.
तुम्ही परत आमचे अधिकार करता. अरे आम्हाला पण कळतं ना त्यातलं थोडंफार, आम्हाला कळतं ना की आम्ही काय करायचं काय नाही करायचं.
अधिकार काढले नाही साहेब. तिथे वाक्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न झाला.
तुम्ही बाजूला ठेवलं, आमचं केलं, आम्ही ठेवलंच नाही.
मी अधिकार नाही काढला, तो पडल्यावर का नाही घेतला असं विचारलं मी.
हे पारदर्शकपणे सगळं चाललंय,
दादा मी बोलू थोडं बरं का. तुम्ही आकसाना म्हणताय ना, भयाला जर मला मदत करायची नसेल तर तुम्ही तिथं जाऊन बघा. दुसरं बोर त्यांनी मला घ्यायला लावलं, पाणी बोरमध्ये असताना सुद्धा एक्सपान्शन करण्यासाठी. हे कोणासाठी केलं मी? वाडेकर साहेब बोला तुम्ही, तुम्हाला समक्ष दाखवतो एवढे लोक आहेत.
सगळं सहकार्य आपण करणार.
ही कसं आहे, वांग्याचा राग यसराव चाललाय सगळा बरं का.
आणि शेतकऱ्यांसाठीच केलं ना, त्याला एक्सपान्शन वाढवायचं होतं तर कोणासाठी केलं मी?
काय नाही घालून हा नाही
नाही नाही व्यापारी बंधू बाकीचे पण सगळे उपस्थित, तुम्ही पण समजून घ्या.
सभापती, मी आता खाली बसून बोलतो.
त्याच्यामध्ये आम्ही कोणावरही तो सुद्धा आमचाच माणूस आहे ना, कोण आहे?
सुनील शेठ ऐका, ऐका ना, ऐका ना, ऐका, वैयक्तिक कुणी घेऊ नका.
काय तो वैरी आहे आमचा राव.
मी जरी म्हणत असलो व्यापारी काय झाले असतील तो काही आपल्याला तुम्हाला मिटवावं लागणार आहे. व्यापारी सगळे माझे भाऊ बनते किंवा हे शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे म्हणला ती 100% मान्य. ऐका, हॅलो, एक मिनिट. जे काही गोष्टी तुम्ही 1905 पासून करताय 100% मान्य. मी लहानपणाचा लहान असल्यापासून फराट्यांच्याकडे माझा माल येतोय, मी सगळं माहिती आहे. परंतु काही ज्या गोष्टी चुका तुमच्याकडून झालेल्या आहेत तुम्ही नीट ऐका.
आनंद आहे.
ह्या ज्या त्यावेळेसच्या गोष्टी झाल्या ना, त्या तुम्ही आमच्यासारख्या भाऊ, तुमचीच भाऊ आहे आम्ही. तुम्ही जवाहर शेठ सारखे असतील, सुनील शेठ सारखे असतील किंवा दोन माणसं असतील, भैया काही दुसऱ्याच आहे का? बसून ज्या काही झालेले किंवा जे काही झाले बोलून तुम्ही चर्चेतून मार्ग निघणार आहे हा काळा. कुणी एकमेकाला ताणू नका, ओढू नका.
हो नाना, त्याची आम्ही सगळं सभागृह विनंती करतोय,
नाही ना, ऐका की तुमचा गैरसमज आहे की आम्ही अजिबात नाही.
सभागृह विनंती करतोय नाना त्याची आम्ही सगळी.
आमची एकच तळमळ काय आहे, शेतकऱ्याचा माल बाह्य माघारी घ्यायला आमची तळमळ संपवली.
हा बंद नव्हता पाहिजे ठेवायला बंद.
आमचं बाकी काय नाही. त्याचे दोन पैसे त्याला दोन पैसे तुम्ही देताय, आम्ही म्हणत नाही आम्ही देतोय, तुम्ही पैसे देताय म्हणून शेतकरी आहे. तुम्ही बी मनाने मोठं केलं की त्यांच्यामुळे तुमचा लढ, पण तुम्ही सुद्धा पैसे त्याला वेळेला देताय, ते आम्ही मान्य करतो. आम्ही मुजोर का म्हणतो की तुम्ही आमच्याशी चर्चा करायला पाहिजे.
दादा ना आता चालू करा फक्त.
ऐका ना, आमची सगळ्यांची विनंती आहे, चालू करा आणि शेतकऱ्यांना जरा नंतर मग बसून आपण
चालू करा, चालू करा फक्त. नंतर बघू.
अक्षरशः मार्ग निघेल.
करू, मिटून टाकू.
चालू करा, चालू चालू.
घ्या.
आग्रहाची विनंती आहे तुम्हाला आमची.
वाघमोळे साहेबांचा माल घ्या फक्त, बस जाऊ दे.
हो, शेतकरी म्हणून मी विनंती करतो, तुमचा वाद वैयक्तिक.
चालू करा आणि त्यांचा माल घ्या. 10 पोती.